नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. राज्याच्या राजकारणामध्ये क्रूरतेचा कळस गेल्या 2-3 महिन्यामध्ये आपण पाहिला. धनंजय मुंडे यांच्यावरती बोट ठेवलं होतं. धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा दिला. प्रकरण कोणतं आहे? एक 3 महिन्यापूर्वी संतोष देशमुख, मस्साजोगचे सरपंच, त्यांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. ती हत्या कशी झाली, काय झाली, ते जे संपूर्ण आतापर्यंत फक्त बातम्या आपण ऐकत होतो, प्रत्यक्षामध्ये काल न्यायालयामध्ये जे चार्जशीट दाखल केलं त्यावेळेस जे पुरावे सादर केले त्याच्यामध्ये 15 व्हिडिओ आणि 8 फोटो, ते फोटो वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झाले, मीडियामधून ते पाहिल्यावरती महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. किती गंभीर प्रकरण आहे, म्हणजे आपल्याकडं इतकं अमानवी क्रूरतेचा कळस, घृणास्पद, म्हणजे कशा पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या झाली ही त्या फोटोतून पाहिल्यावरती जो या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व नव्हता किंवा ज्याला या प्रकरणाविषयी माहिती नव्हती त्याची तळपायच्या मस्तकाला जाते. राजकारणामध्ये अशा इतक्या ह्या क्रूर प्रकरणामध्ये तब्बल 2-2.5 महिने हे सगळे पुरावे हातात असतानाही धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला नाही. काल अधिवेशन सुरू झालं, विधिमंडळ अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आणि आज त्यांचा राजीनामा झाला. म्हणजे राज्यकर्ते सुद्धा किती निगरगट्ट निबर झालेले आहेत ते या प्रकरणामध्ये दिसतंय. धनंजय मुंडेंचा राजीनामा खरं तर त्याच वेळेस व्हायला पाहिजे होता, कारण या प्रकरणातले जे वाल्मिक कराड मुख्य आरोपी आणि इतर बाकी 7-8 त्यांचे सहकारी, ते टोळी आहे जी खंडणी वसुलीच्या प्रकरणामधून मध्यस्थी केली संतोष देशमुखांनी, म्हणून त्यांची ह्या लोकांनी हत्या केली. वाल्मिक कराड ह्या प्रकरणात नाही आहेत, ते अत्यंत इनोसंट आहेत. वाल्मिक कराडांना धनंजय मुंडेंचा पाठिंबा नाहीये वगैरे वगैरे असं न्यायाचार्य नामदेव शास्त्री भगवानगडाचे प्रमुख ते सांगत होते. प्रत्यक्षात कालचे ते पुरावे पाहिल्यावरती लोक म्हटले, अरे कुठले न्यायाचार्य? न्यायाचार्य अशा पद्धतीने जर ह्या गुन्ह्यामध्ये त्यांची पाठराखण करत असेल केवळ वंजारा समाज म्हणून, वंजारी समाज म्हणून, तर ते सुद्धा निषेधार्ह आहे. म्हणजे हे सगळं पाहिल्यावरती महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या थराला गेलेलं आहे. सगळ्यात कहर म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी, अजित पवारांच्या राष्ट्रवादी धनंजय मुंडे हे मंत्री, ज्यावेळेस हे सगळं प्रकरण उघडकीस आलं, बातम्या आल्या, भाजपचे आमदार सुरेश धस यांनी विथ प्रूफ अनेक डॉक्युमेंट दिले. अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्त्या, त्यांनी सुद्धा या प्रकरणावरती वाटेल ते सगळे पुरावे हातात दिले. म्हणजे आर्थिक घोटाळे बाजूला, परंतु ह्या खुनाच्या गुन्ह्यामधले सगळे पुरावे, खून कसा झाला, कुठं नेला, कसं मारलं, कोणी मारलं, याचं व्हिडिओ शूटिंग केलं. क्रूरतेचा कळस काय की संतोष देशमुख यांना ज्यावेळेस मारहाण झाली क्रूर पद्धतीने, त्यावेळेस त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं. एक त्यांचा मोकारपंथी ग्रुप म्हणून, मोकारपंथी म्हणजे धनंजय मुंडे यांचे जे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांचा मोकारपंथी म्हणून एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून ते सगळ्यांना कशा पद्धतीने मारहाण केलेली आहे त्या संतोष देशमुखांना ते दाखवत होते. हे सगळं पाहिल्यावरती म्हणजे भयंकर वाटलं. हा सगळा विषय जो कालचा आहे या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. प्रामुख्याने आज माझ्याबरोबर आहेत मनोजजी मोरे, ज्येष्ठ पत्रकार. मनोजजी, आपलं स्वागत आहे. मला मनोजजी, तुम्ही कालचा हा संपूर्ण प्रकार ऐकला, पाहिला, वर्तमानपत्रामधून त्याच्या बातम्या आल्या आणि त्याच्यावर चर्चा पण सुरू आहे की आपण कुठे चाललोय नेमकं.
अविनाश, तुझे बोललं ना क्रूरतेचा कळस, खरंच क्रूरतेचा कळस आहे. म्हणजे आज आपल्याला, आपण पुरुष आहोत, हे आम्हाला लाज वाटते पुरुष म्हणायला, की एवढ्या टोकाला पुरुष जाऊ शकतात. आणि असंच पुण्यात मध्ये एका रेप आणि मर्डर केसमध्ये अशीच घटना झाली.
सेम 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 अगदी
त्या महिलेला अशीच त्या पुरुषांनी वागणूक दिली होती. मला 10-12 वर्षापूर्वीची ती घटना आहे की पुरुष हा एवढ्या थराला जाऊ शकतो, एवढा राक्षसी होऊ शकतो, आपण इमॅजिन पण करू शकतो. आपल्याला लाज वाटलं मला आपल्याला पुरुष म्हणायची की ज्या तऱ्हेने संतोष देशमुखची हत्या झाली. अरे का झाली पण हत्या? की संतोष देशमुख फक्त मध्यस्थी करायला गेले, त्यांची मदत मागण्यात आली की बाबा त्या सिक्युरिटी गार्डनी त्या आवाडा कंपनीच्या त्यांना बोलवलं, मदत मागितली.
मध्यस्थी करायला गेले.
मदत मागितली म्हणून तुम्ही क्रूरतेने मारता, पाईपने मारता, त्यांचा गळा आवळला गेला आणि त्यानंतर काय केलं गेलं त्यांच्या बरोबर. अरे ही या लेवलला तुम्ही जाऊ कसं शकता?
नाही नाही
आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट तुम्हाला सांगतो, ही माहिती लगातार सुरेश धस भाजपचे आमदार लगातार याच्याविषयी बोलतात आहे, संदीप क्षीरसागर बोलतात आहे राष्ट्रवादी एसपीचे, आणि संतोष देशमुखचे फॅमिली बोलतीये लगातार. ते मागच्या 3 महिन्यापासून पाठपुरावा करतात ते की क्रूरतेने हत्या झाली. आणि आता खरी ही गोष्ट पुढे आलेली आहे, त्याचे फोटो आणि व्हिडिओ पुढे आले. पण 3 महिने जर लगातार सगळे सांगतात तर देवेंद्र फडणवीस, अजितदादा काय करत होते?
3 महिने झोपले होते का?
का पाठराखण केली फडणवीस साहेब? का तुम्ही पाठराखण केली? काय दाखवण्याचा प्रयत्न करत होते? आम्ही नंतर बघू. अरे काय बघू नंतर?
नाही
आणि तुम्हाला वारंवार सांगण्यात आलं होतं, असं नव्हतं ना की तुम्हाला कळवलेलं नव्हतं, तुम्हाला माहिती होतं. बरं, आता कोणी लीक केलं मग हे फोटो? हे लीक केले ना फोटो, आले ना पुढं?
नाही, न्यायालयात पुरावे सादर केले, त्याच्यातून सगळे बाहेर आले.
मग आले का नाही फोटो पुढं? मग तुम्हाला माहिती असताना पण तुम्ही म्हणता गोंधळताय मुंडेंना, तरी तुम्हाला मुंडे हवे, कशाला मुंडे हवे तुम्हाला? मग नंतर वाल्मिक कराडला काय केलं तुम्ही? स्पेशल चहा पुरवताय, गादी देताय, काय स्पेशल ट्रीटमेंट?
स्पेशल ट्रीटमेंट.
अरे कोणाला देताय तुम्ही? अरे हे कल्चर आहे महाराष्ट्राचं, ही छत्रपती शिवाजींची भूमी आहे. असं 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 असा प्रकार होणार आहे आणि त्याला तुम्ही प्रोटेक्शन देताय, शील्ड करताय. तुमचा मंत्री मस्तपैकी जगतोय, गॉगल घालतोय, काय काय चाललंय प्रकार आहे, काय चाललंय इथं? आणि याच्यामध्ये अजित दादा पण दोषी आहेत आणि फडणवीस पण दोषी.
नाही, दोघे दोषी आहेत,
माहीत असताना दोघांनी मुंडेंची पाठराखण केलेली आहे.
त्याच्यामुळे संपूर्ण सरकारच ह्याच्यात दोषी.
आणि हा साधा प्रकार नाहीये, हा साधा प्रकार नाहीये ना. संतोष देशमुखची हत्या साधी नाहीये.
बीडकरांनी उठाव केला, त्यानंतर आता जागेवर आले.
जागेवर आले.
हे बीडकरांना आपण संपूर्ण महाराष्ट्राने धन्यवाद दिला पाहिजे. ज्या तऱ्हेने संतोष देशमुखांच्या फॅमिलीने, त्यांचा भाऊ धनंजय देशमुख आणि त्यांची मुलगी ज्या तऱ्हेने लावून धरले, 16-15 वर्षाच्या मुली, अख्ख्या महाराष्ट्रासाठी एक उदाहरण आहे, लावून धरले त्यांनी, सोडले नाही.
मुलगी नाही, उदाहरण आहे.
अनेक ठिकाणी अशा क्रूर त्यांनी हत्या झालेल्या आहेत, त्या ते परिवार काही करू शकले नाही.
नाही मनोज, यातला सगळ्यात महत्वाचा भाग सुरेश धस यांनी उघडकीस आणलं होतं की 90 असे मृतदेह आहेत की ज्यांची ओळख पटली नाही, त्यांचं काय?
पण
अनेक प्रश्न आहे त्याच्यामध्ये.
त्यांचं काय म्हणजे एवढे घोटाळे बीडमध्ये चालू इतक्या वर्ष, अरे तरी पण तुम्ही काही करत नाहीये. आणि काय चाललं होतं? आणि तर बीजेपीचा जिल्हा आहे ना, हा बीजेपीचा जिल्हा आहे, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे, काय चाललं त्या बीडमध्ये?
भाजप भाजप भाजप
आणि आता मध्ये धसाने अजून सांगितलं होतं, अनेक 70 कोटीचे दाखवले की बाबा रस्ते केले आणि एकही रस्ता केला नाही.
नाही, याच्यात रस्ता नाही.
अरे काय बाप रे, उचमात चालू आहे अक्षरशः.
म्हणजे मनोज, याच्यामध्ये धनंजय मुंडेचे आर्थिक घोटाळे बाजूला, मूळ जो गुन्हा आहे या गुन्ह्यातला किळसवाणा प्रकार काय
आणि हा पुण्यासकट बीडला लुटलंय अक्षरशः यांनी. काय करून टाकले बीडचं बिहार म्हणतात ते उगतच नाही.
म्हणजे ते 100% 100%.
धसांनी माघार घेऊ नये आता. मध्ये धस जे जाऊन भेटले मुंडेंना, ती सगळ्यात मोठी चूक धसांनी केली.
नाही पण मनोज, याच्यामध्ये
स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. धसांनी त्याला वाचा फोडली, धस पुढे आले आणि त्यानंतर धसांनी माघार घेतल्यासारखे.
नाही, धस यांनी काल स्पष्ट केलं, मीडियाला स्पष्ट केलंय की हे प्रकरण इथं राजीनाम्यावर संपलेलं नाही, या पुढच्या काळातही आम्ही त्याचा भरपूर पाठपुरावा करणार आहोत.
धसांना आणि सुप्रिया सुळेच्या म्हटल्या यांना भर चौकात फाशी द्यायला पाहिजे, ते खरंच भर चौकात द्यायला पाहिजे.
खरंच खरंच खरंच
आपण विसरलं पाहिजे की आपण डेमोक्रेसी आहोत. आपण 2 मिनिटासाठी तालिबानच बनलं पाहिजे. ज्यावेळेस आपण असा कडक निर्णय घेऊ ना, त्यानंतर अशी क्रूर हत्या कधीच होणार नाही महाराष्ट्रात.
नाही लोकांना
आणि कशासाठी हत्या करताय रे तुम्ही? अरे काय प्रकार आहे हा?
नाही नाही, याच्यामधला प्रेक्षकांच्या माहितीसाठी महाराष्ट्र संतापाची लाट का उसळली, तर तो जो संतोष देशमुख यांची हत्या केली, मृतदेह होता, त्याच्यावरती तो एक आरोपी अक्षरशः दोन्ही बाजूनी पाय ठेवून लघवी करतो तोंडात.
हा?
अरे हे कल्चर म्हणजे मनोज मनोज मनोज, मी तर असं म्हणेल नाही नाही मनोज, तो राक्षस आहे.
अरे हे कल्चर आहे आपलं. अरे हा माणूस असू शकत नाही. हा माणूस ना, हा पुरुष नाही, हा राक्षस आहे.
तो जो लघवी करतोय तो संतोष देशमुख यांच्यावरती नाही, या लोकशाहीमधले जे 4 आधारस्तंभ आहेत त्या आधारस्तंभावरती, लोकशाहीवरती तो मुतलाय, थुकलाय, या सरकारवरती मुतलाय, अगदी स्पष्ट भाषेत, लघुशंका वगैरे नाही. इतकं गलिच्छ म्हणजे ज्या पद्धतीने जे झालेलं आहे ना, प्रत्येकाला चीड यायला पाहिजे.
पण सगळ्यात मोठे सांगू का, अजित दादांकडे ही अपेक्षा नव्हतीच, एवढी पाठराखण.
नाही आता याच्यामध्ये याच्यामध्ये
अरे अजित दादांनी त्यावेळेसच राजीनामा घ्यायला हवा होता त्यावेळेस.
याच्यामध्ये याच्यामध्ये अनेक प्रश्न अजून मनोज, याच्यामध्ये अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत.
पण इतकी मोठी लांब लचक पाठराखण.
प्रश्न क्रमांक 1 की 2-3 महिने यांच्या हातात पुरावे असताना अजित पवार, फडणवीस धनंजय मुंडेला संरक्षण का देत होते? एवढं काय धनंजय मुंडे वाचून अडलंय?
काय काय धनंजय मुंडे, तुमची पार्टी संपली असती का?
दुसरं सुरेश धस यांनी केलेला आरोप की 19 ऑक्टोबरला मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावरती खंडणी संदर्भात बैठक झाली होती.
हा हा
ही बैठक झाली होती म्हणजे धनंजय मुंडेंना सह आरोपी करा म्हणतात, त्यात तथ्य आहे, ते का केलं जात नाही?
2 कोटी रुपये मागण्यात आले तिथं. बरोबर आहे.
याच्यात
सगळ्यात मोठी अजून गोष्ट माहिती का, या सगळा प्रकार झाल्यानंतर व्हॉट्सअप स्टेटस चालू आहे घुलेच्या नावाने, याच्या नावाने. अरे काय डेअरिंग आहे तिथल्या लोकांची, याच्या गुंडांची, काय उत्पात चालू आहे बीडमध्ये.
नाही, याच्यामध्ये सरकारचं आणखी अपयश कोणतं आहे?
हा नाही काय चाललंय तिथं?
अद्यापपर्यंत 3 महिन्यामध्ये मुख्य आरोपी जो कृष्णा आंधळे तो अजून सापडत नाहीये.
हो, सापडत कसं नाही ना.
जो मोबाईल गायब आहे तो सापडत नाहीये.
हा, एवढं मोठं यांचं सरकार, एवढी मोठी टेक्नॉलॉजी, AI आलंय, RPI आलंय, अरे सगळं आलंय तुमच्याकडे, तरी एक माणूस तुम्हाला सापडत लपून ठेवलेला आहे त्याला.
म्हणजे नाही नाही नाही
तो आला म्हणजे सगळं पोल खोलून लपून ठेवलेला आहे.
नाही, हे सगळं प्रकरण जर पाहिलं तर महाराष्ट्राला शर्मेने मान खाली घालावी.
अक्षरशः अक्षर लाज लाज वाटते महाराष्ट्रीयन म्हणायला, अक्षरशः लाज वाटते आपल्याला महाराष्ट्रीयन म्हणायला.
आपण बिहारला नाव ठेवतो वारंवार, बिहारला काय नाव ठेवायची? महाराष्ट्रामध्ये प्रगत महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र.
आपण एवढ्या अभिमानानं म्हणतो आमच्या महाराष्ट्रात असं होत नाही, तुमच्या बिहारमध्ये, युपी मध्ये होत असेल, पण आपण आपल्याला कधीच वाटत आपल्या महाराष्ट्रामध्ये होईल. आपण तर एवढे टॉलरंट लोक आहोत, एवढे लिबरलाइज लोक आहोत आपण. आपण बिग हार्टेड स्वतःला समजत होतो महाराष्ट्रीयन लोक. आज महाराष्ट्रीयन म्हणायची लाज वाटते. महाराष्ट्रीयन लोक इतक्या थराला, इतक्या खालच्या थराला जाऊ शकतात.
नाही, संतोष मनोज,
काय मर्डर कर तुम्ही, किती क्रूरता तुमच्यामध्ये.
संतोष देशमुखचं एक प्रकरण असं आहे की आजवरच्या राजकारणावरती, महाराष्ट्राच्या पुरोगामी राजकारणावरती त्यांनी पाणी ओतलेलं आहे. म्हणजे काल त्यांनी जी लघुशंका केली किंवा मुतलाय ना तो महाराष्ट्राच्या 60-65 वर्षाच्या ह्या संपूर्ण पुरोगामी सुधारणावादी महाराष्ट्राचं जे कल्चर राजकारण होतं या राजकारणाची त्यांनी माती केलेली आहे.
ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली.
कारण ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंची पाठराखण केली त्याला जबाबदार अजित पवार सुद्धा आहेत, त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस सुद्धा आहेत, त्याला जबाबदार हे सरकार सुद्धा आहे. अशा पद्धतीने तुमच्या मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडे सारखे गणंग असतील तर ते काय तुम्ही पुढे लोकांना देणार हो?
आणि आणि
आणि लोकांना काय सुरक्षा देणार? काल स्वारगेटच्या प्रकरणामध्ये सुद्धा आपण पाहिलं, त्या मुलीवरती जो अत्याचार झाला तिला पहाटे
त्याच्यामध्ये यांचा मंत्री येतोय, काय म्हणतोय माहिती का? बोले no beating, no argument, no force, no resistance. अरे काय बोलतोय, नो आरडाओरडा.
म्हणजे
अरे एका महिलेबरोबर एका बसमध्ये तिथं काचा लावल्या काळ्या, तिथं तिच्यावर अत्याचार होतो आणि काय बोलतोय मंत्री. आणि त्या मंत्रीला ठेवला परत गोंजारा, मंत्रीला गोंजारात बसा.
नाही
तुमचा मंत्री काय बोलतोय तुम्हाला तरी कळतंय का?
नाही, योगेश कदम राज्यमंत्री, गृहराज्यमंत्री योगेश कदम
हा, तुम्ही नवीन आला, इंग्लिश बोलतोय ना, भारी इंग्लिश बोलतो रे.
नाही, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं जे स्टेटमेंट होतं त्यावेळेस की तिच्यावरती बलात्कार झाला त्यावेळेस तिचा आवाज बाहेर नाही आला, पण
हा, काय बोलतोय मंत्री? अरे काय त्या महिलेवर बीतत
गृहराज्यमंत्री ते बेअक्कल आहेत ते का असं वाटायला लागलं.
क्या इनसेन्सिटिव्ह,
अरे मनोज, जी एसी बस होती, एसी बस मधून तिच्यावरती तिचा गळा दाबून तिच्यावरती अत्याचार करताना तिचा जीव वाचवणं तिला महत्वाचं होतं, म्हणून ती ओरडली नाही. अशा परिस्थितीमध्ये
जे काय असेल ट्रॉमामध्ये जातोय, ट्रॉमामध्ये जातो कोणी असू द्या.
आणि राज्याचे गृहराज्यमंत्री असं बोलतात. नशीब देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना झापला अक्षरशः.
नाही, पण झापून चालणार नाही.
पण अशा पद्धतीने
नाही, झापून चालणार ना, बाहेर करा तुम्ही.
नाही,
बरं, तुम्ही बाहेर केल्यानंतर तानाजी सावंत योगेश कदम सारखं परत बरगडणार नाही ना.
बरोबर आहे.
तानाजी सावंत काय म्हणले, अरे मला उलटी होती. अरे तुमचा मंत्री असा कसा बोलू शकतो? मी शेजारी बसतो, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या शेजारी जाऊन बसतो आणि मला उलटी होती. अरे तुमचा मंत्री असा बोलू शकतो?
नाही
बरं, त्यावेळेस ठेवलं ना मंत्रीला कॅबिनेटमध्येच. अरे तुम्ही काय करताय? तुम्ही महाराष्ट्राची तुम्ही तुम्ही टार टार फाडताय. अरे कसलं आहे महायुतीचं सरकार आहे राव हे?
नाही नाही, भयंकर आहे, भयंकर आहे.
काय चाललंय? आपण म्हणतो देवेंद्र फडणवीस खूप इंटेलेक्च्युअल आहे, इंटेलिजंट आहे, आपल्याला अभिमान आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याच्या.
म्हणजे नाही, एक आहे मनोज, देवेंद्र फडणवीस हे कल्चर्ड आहेत, एज्युकेटेड आहेत.
पण हा काय प्रकार आहे? कल्चर आहे, पण बाकीचे अनकल्चर त्याचं काय करणार तुम्ही?
नाही, आताच्या ह्या प्रकरणामध्ये मात्र देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने त्यांना पाठीशी घातलंय त्याच्यामुळे फडणवीसांची सुद्धा चूक याच्यामध्ये आहे.
हो, पाठीशीच घातले, अक्षरशः पाठीशी.
मग सरकार वाचवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने
घ्या घ्या मुंडेंना अजून मांडीवर घेऊन बसा. अरे काय, अरे काहीतरी वाट, लाज शरम थोडी तरी लाज असायला पाहिजे ना.
भयंकर. म्हणून ह्या संपूर्ण प्रकरणाचा पुढच्या राजकारणावरती काय परिणाम संभवतो तुला वाटतं तसं?
याच्यामध्ये मी सांगतो, यांचं इमेज फडणवीस आणि अजितदादांचं टेंटेड आहे. शिंदे तर कशातच नाही, कुठंच नाही. शिंदे तर आपले गप्पच आहेत, ते तर काय घेणं देणं नाही असं वागतात.
गप्प आहे, शांत आहे.
त्यांना तर ते त्यांचं एक फेवरेट वाक्य असतं ना, शिंदेला तेवढंच येतं. बघा मी तर स्पॉट वर गेलो होतो. गेले का बाबा तुम्ही बीडमध्ये? मी तर स्पॉट वर गेलो होतो, उद्धव ठाकरे गेलो, उद्धव ठाकरे टॉट मारायचं काम शिंदेना तेवढंच राहिले.
तेवढंच
पण या केसमध्ये अजित दादा तुम्ही चुकला, फडणवीस तुम्ही चुकलाय आणि तुम्ही डेलिबरेटली चूक केली. न कळत चूक नाहीये ही न कळत चूक नाहीये.
डेलिव्हरी म्हणजे जाणीवपूर्वक नाही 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 जाणीवपूर्वक
तुम्ही deliberately, intentionally, presently and blatantly चुकलाय तुम्ही.
हे 100%.
सरळ सरळ तुम्ही मुद्दामून केलेले आहे. तुम्हाला अजितदादा वाटत पार्टी संपल का? अजितदादा मुंडेंनी राजीनामा दिला तर कशी काय संपल पार्टी?
नाही, मला मनोज ह्याच्यामध्ये
शरद पवारने उभी केलेली राष्ट्रवादी संपू शकत नाही अजितदादा, समजून घ्या.
मला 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 मनोज ह्याच्यामध्ये
तुम्ही पळून नेली असेल तरी संपणार नाही, एवढं घाबरू नका तुम्ही.
नाही, मला याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय या संपूर्ण प्रकरणाचा अजितदादांच्या राष्ट्रवादीची इमेज डॅमेज करण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा सुद्धा हात आहे. त्याचं कारण असं आहे की हे सगळे पुरावे देवेंद्र फडणवीस 2 महिने ही माहीत असताना, राज्याचे गृहमंत्री असताना, मुख्यमंत्री असताना ते हे सगळं होऊन देत होते.
नाही फडणवीस
वर्तमानपत्रामध्ये येतंय सगळं. देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी असं केलं का? एकनाथ खडसे यांच्यावरती भोसरी भूखंडाचा घोटाळा लगेच राजीनामा घेतला होता.
हो लगेच राजीनामा द्यायला लावला का? मुंडेंना फडणवीस यांनी उत्तर द्यावं का दिले एवढा?
हा, म्हणजे आता <laughs>
तुम्ही आहेत ना स्वच्छ चारित्र्याचे, क्लीन इमेज वाले मुख्यमंत्री, आम्हाला अभिमानच आहे तुमचा.
नाही,
पण याचं काय कराल मुंडेंना? का तुम्ही मांडीवर घेऊन बसला?
त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये एक स्पष्ट दिसतंय की देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख हत्या करण्याच्या या प्रकरणामध्ये अजित पवार, त्यांची राष्ट्रवादी, धनंजय मुंडे यांची एक प्रकारे शिकार केलेली आहे.
त्यांना डॅमेज केलेलं आहे. जसं एकनाथ शिंदेना वेगवेगळ्या प्रकरणामध्ये त्यांचे निर्णय रद्द करून एकनाथ शिंदेची कोंडी केलेली आहे. एकनाथ शिंदे आता बोलायला लागलेत, मला गृहीत धरू नका वगैरे वगैरे, ते काही करू शकत नाही, त्यांच्या सगळ्या फायली तयार आहेत. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रकारे एकनाथ शिंदेना एकीकडे खच्ची करतायत आणि या प्रकरणामध्ये अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी पूर्ण डॅमेज.
कारण आपण इथं डिले केलेला आहे, तुम्ही समर्थन नाही करू शकत अविनाश, खूप डिले केलं फडणवीसांनी, त्यांच्याकडनं अपेक्षा नव्हती ना.
नाही, एक ऐक ऐक देवेंद्र फडणवीस यांचं समर्थन बिलकुल नाही करत. राजकारण जे ज्याच्यामध्ये झालेलं आहे ते मी तुला सांगतोय.
इथं पॉलिटिक्स खेळायचं नव्हतं ना, इथं तुम्हाला दिसतंय ना, तुम्हाला पुरावे दिले गेले.
नव्हतं,
अरे बोलतोय कोण पण, तुमचा आमदार बोलतोय ना, तुमचे लोक बोलतात आहे ना, तुमचे लोक तुम्हाला भेटतात आहे, धस साहेब भेटले किती वेळेला, तुम्हाला सांगतात, समजून सांगितलं, तरी पण तुम्ही काय करताय, बावनकुळेंना पाठवताय, धसला बोलवताय, मुंडेंना भेटा.
नाही
अरे काय प्रकार आहे हा?
नाही नाही, भयंकर
अरे खुलच्या खालच्या लेवलला गेलं फडणवीस, पण काय चाललं होतं तुमचं साठवलोट? अरे काय पण मुंडेंना कधीच जागा दाखवायची होती बाहेरची, त्यानंतर इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय आलं ते बघितलं असतं ना.
नाही. ओव्हरऑल महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं असतं.
तुम्ही आधीच त्यांना क्लीन चिट देताय. अरे काय
नाही, ओव्हरऑल संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संतोष देशमुख हत्याकांड हे जे प्रकरण आहे ते अत्यंत गंभीर आहे. गेल्या 60-65 वर्षात महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर अशा प्रकारचा किळसवाणा, इतका खालच्या पातळीवरचा प्रकार अजून तरी पाहिलेला नाहीये. आणि त्याच्यावरती जे 2-2.5 महिने जे राजकारण झालं ना, त्याच्यामुळं फडणवीस, अजित पवार तुम्ही या प्रकरणामध्ये चुकलात असं जाहीरपणे म्हणायला पाहिजे. जनमताचा रेटा तुमच्या विरोधात तयार होतोय, निर्माण होतोय. आगामी महापालिका, जिल्हा परिषद ह्या निवडणुका झाल्या ना आणि या प्रकरणावरती जर विरोधकांनी वातावरण तापवलं तर ते तुम्हाला महागात पडू शकतं.
नाही मला याच्यामध्ये
पण याच्यामध्ये सगळ्यात वाईट काय मनोज, की संवेदना बोथट झालेल्या आहेत, जनतेच्या संवेदना एकदम बोथट झालेल्या आहेत. ते काय गृहीत धरून चाललेले आहेत, हे असं होणारच आहे आणि यांनी काय फरक पडतोय. संतोष देशमुखच्या या प्रकरणामध्ये महाराष्ट्र तसा उसळून यायला पाहिजे होता, तो आला नाही. महाराष्ट्र तिथं म्हणजे अगदी थोडक्यामध्ये हातचं राखून प्रतिक्रिया देत होता, नेते मंडळी सुद्धा हातचं राखून प्रतिक्रिया देत होते. म्हणजे तुम्ही विरोधी पक्षाचे लोक सुद्धा जर पाहिले या विषयावरती एक 5-6 जर मोर्चे निघाले, त्याच्या पुढे हे प्रकरण काय गेलं नाही. त्यावेळेसच राजीनामा व्हायला
नाही, रोहित पवारला मानायला पाहिजे. नाही, रोहित पवारला, सतेज पाटील हे दोन, संजय राऊत तर आहेतच, पण
राजीनामा इतका डिले होण्यामागचं एक कारण असं दिसतंय की विधिमंडळामध्ये हे प्रकरण फार टिपेला पोहोचणार, गोंधळ होणार, त्यावेळेसच राजीनामा, म्हणजे थोडक्यात आज राजीनामा घेण्यामागचे कारणच असं आहे, विरोधकांच्या शिडातली विधिमंडळाच्या अधिवेशनामधली हवा काढून घ्यायची म्हणून धनंजय मुंडेंचा आता राजीनामा घेतलेला आहे. यापूर्वी त्यांनी घेतला नाही, त्याचं कारण म्हणजे ह्या प्रकरणामध्ये सुद्धा तुम्ही वेळकाढूपणा केला, राजकारण केलं, हे अगदी स्पष्ट आहे.
नाही मला
पण याचे परिणाम पुढच्या काळामध्ये त्याचा फटका अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मॅक्झिमम बसणार, त्याच्या खरोखर भाजपला सुद्धा त्याचा फटका फडणवीसांचा बसणार, हे अगदी क्लिअर कट आहे. पण या पुढच्या काळामध्ये तरी जनतेने त्यांच्या संवेदना जाग्या ठेवून अशी काही प्रकरणं जर झाली तर त्यावरती बोलायला शिकावं, प्रतिक्रिया द्यायला शिकाव्यात. ज्यावेळेस तुमच्या उंबऱ्यामध्ये, तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा असा प्रसंग येऊ शकतो, तुमच्या गावात तुमच्या लोकप्रतिनिधीच्या बाबतीत असा प्रसंग आला तर तुम्ही गप्प मूग गिळून बसणार आहात का? नाही.
मला याच्यामध्ये एकच म्हणायचंय, आता तुम्हाला शेवटची संधी फडणवीस आणि अजितदादांना, तुम्हाला तुमचं इमेज जर परत एकदा रिस्टोर करायचंय, कम्प्लिटली तुमचं इमेज टॅटर्ड झालंय, तुमच्या पॉलिटिकल करिअरवर ब्लॉट लागलेला आहे, तुम्हाला आता एकच संधी आहे, फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये याची ट्रायल होऊन एका महिन्यात निर्णय लागला पाहिजे.
बेल करायचं खरे खरे खरे
ते तुमच्यावर आहे, तुम्ही कसं पुश करायचं, फास्ट ट्रॅक कसा बसवायचा, त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर कसं द्यायचं आणि कसा निर्णय लवकरच्या लवकर लागल हे तुमच्यावर आहे. आता एका महिन्यामध्ये निर्णय लागायला हवा, आपल्याकडनं लावून धरायला पाहिजे, सगळ्यांना फाशी झाली पाहिजे, याच्यामध्ये कोणाचं दुमतच असणार एवढंच एवढंच त्यांना काम आहे एका महिन्यामध्ये, आम्ही म्हणत नाही एका आठवड्यामध्ये.
बरोबर, अगदी बरोबर. नाही, सरकारच्या हातात तेच आहे. आज सुरेश धस सुद्धा म्हटले, सुरेश धस बरोबर म्हणून
Trial natural principle of justice follow करता येतं, रोज हिअरिंग घ्या, बसवा, तासन तास बसवा. इंडियाच्या ज्युडिशरीमध्ये असे एक्झाम्पल आहेत की जज तासन तास बसले, कारण this is an urgent case.
आहे, तरतूद आहे, Urgent case आहे,
हे संपूर्ण महाराष्ट्राच्या इमेजवर एक मोठा प्रश्नचिन्ह आलेला आहे की महाराष्ट्र कसली भूमी आहे, संतांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे का या असल्या लोकांची भूमी आहे, हे आपल्याला दाखवून द्यायचं महाराष्ट्र काय.
खरंय खरंय,
एका महिन्यात निकाल लागायला पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्ट लागू शकतो आणि ते पण natural principle of justice follow करून त्यांना पण आपल्याला हिअरिंग संधी, त्यांना पण ट्रायल, त्यांचं पण ऐकून घ्यायची संधी आपल्याला देता येते.
नाही खरंय खरंय.
कंटिन्युअस हिअरिंग घ्या, तासन तास हिअरिंग घ्या,
आणि याच्यामध्ये धनंजय मुंडे हे सहआरोपी झालेच पाहिजेत, कारण त्याचं सगळे दिसतं, क्लिअर कट दिसतं,
त्यात ते तर वादच नाही ना, त्यांचा आकाचा आका सगळ्यात इन्व्हॉल्ड आहे, आका इन्व्हॉल्ड, आकाचा आका इन्व्हॉल्ड.
सगळे इन्व्हॉल्व त्याच्यामध्ये.
हा,
ओव्हरऑल संपूर्ण हे संतोष देशमुख प्रकरण हे महाराष्ट्राच्या आजवरच्या संपूर्ण करिअरवरती एक काळा डाग आहे. कालचे जे फोटो सगळ्यांनी पाहिले असतील ना, किंवा जे सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत, ते पाहिल्यावरती या पुढच्या काळामध्ये इतक्या अमानुष पद्धतीने जर गुन्हे होणार असेल आणि सरकार त्यांची पाठराखण करणार असेल तर सरकारला सुद्धा एक वेळ सरकारच्या विरोधामध्ये फार मोठा उद्रेक होऊ शकतो. मग ते कोणाचे असू द्या, सत्ता कोणाची असू द्या, लोक हे जास्त दिवस सहन करणार नाही. संवेदना बोथट झाल्यात, पण ज्या वेळेस लोकांना त्यांच्या सहनशीलतेचा अंत होईल त्यावेळेस गावागावातून या विषयावरती उठाव होऊ शकतो. बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहे, महागाई प्रचंड मोठ्या प्रमाणावर, असंतोष खदखदतोय, लोक बाहेर येत नाही कारण त्याला प्रॉपर एक चांगली लिडरशिप मिळायला पाहिजे, ती मिळत नाही. त्याच्यामुळे विरोधक आता शरद पवारांची राष्ट्रवादी असू दे, शिवसेना उद्धव ठाकरेंची असू दे किंवा काँग्रेस असू द्या, हे गळफटलेल्या अवस्थेमध्ये 50-50 त्यांचे फक्त आमदार आहेत, विधिमंडळात त्यांचा आवाज चालत नाही.
त्याचा गैरफायदा घेऊन जर अशा पद्धतीने तुम्ही ही प्रकरणं जर हाताळत असाल तर ही सरकारची, प्रामुख्याने फडणवीस यांची, अजित पवारांची चूक आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ही अपेक्षा बिलकुल नाही. असो मनोजजी, नाही
आणि अजित पवारांना एवढं एम्बॅरेसिंग झालं, आज तर येऊच शकले नाही, फडणवीसांना येऊन सांगावं लागलं आणि पळ काढला.
मला मला मला
हा, अजित दादा आले का नाही? तुम्ही तुमचा नेता होता, तुम्ही सांगायला हवं होतं, का नाही आले?
मला मनोज, मला सगळ्यात धक्कादायक भूमिका, जे न्यायाचार्य म्हणतात स्वतःला नामदेव शास्त्री, म्हणजे भगवानगडाचे जे महंत नामदेव शास्त्री, त्यांनी धनंजय मुंडे त्यांना गेल्यावरती पाठकड धनंजय असा नाहीये, ते त्यांना समजून घेतलं पाहिजे, त्यांची मनोवृत्ती तशी नाहीये.
काय एवढी तुम्हाला लाज वाटते आज? पाठरकर. पण नंतर
आता नामदेव शास्त्रींची प्रतिक्रिया काय ती या विषयावर ते विचारला पाहिजे खरं. त्यांनी एक तुम्ही आध्यात्मिक पीठावरती बसलेले आहात म्हटल्यावरती त्यांनी जी भूमिका घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी घेतलेली नाही, ते सुद्धा चुकलेली त्याच्यामध्ये. असं मनोजजी, या पुढच्या काळामध्ये या विषयावर आणखीन काही डेव्हलपमेंट असेल तर आपण जरूर चर्चा करू. तुम्ही या चर्चेत सहभागी झाला, खूप खूप धन्यवाद.
Thanks.